नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
मानगाव इथल्या ग्राहकाला यळगुडमध्ये बनवलेल्या एका संस्थेतील खाद्यपदार्थातील शेंगदाणा चिक्कीमध्ये केस आढळून आले. याबाबत ग्राहकाने संबंधित एजंटाकडे तक्रार केली असता या तक्रारीकडे त्यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले. यापूर्वीही याच गावात याच संस्थेच्या खाद्यपदार्थांमध्ये प्लास्टिकचे तुकडे आढळून आले होते. याही वेळी तक्रार करून सुद्धा दुर्लक्ष करण्यात आल्याने या खाद्यपदार्थ बनवणाऱ्या संस्थेवर कारवाई करावी, संस्थेला टाळे ठोकावे, संस्थाचालकावर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील यळगुड इथल्या सहकारामध्ये काम करणाऱ्या एका उद्योग समूहाची शेंगदाणा चिक्की सोमवारी मानगावमधील एका काउंटरवर खरेदी केली असता त्या शेंगदाणा चिक्कीमध्ये केस आढळून आले आहे. श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार हा उपवासाचा दिवस असल्याने अनेक लोक उपवासाचे पदार्थ खात असतात. मानगाव इथल्या अरुण भोकरे यांचा उपवास असल्याने ते एका काउंटरवर यळगुड इथल्या नामांकित उद्योग समूहातील शेंगदाणा चिक्की खरेदी केली होती. ही शेंगदाणा चिक्की ते मोडून खात असताना त्यांची नजर हातात शिल्लक राहिलेल्या चिक्कीवर गेली. निरखून पाहिल्यानंतर त्या चिक्कीमध्ये केस आढळून आले. त्यांनी याबाबत तात्काळ दुकानदाराकडे ही माहिती सांगून एजंटाकडे तक्रार केली. ही माहिती संस्थेलाही कळवण्यात आली, पण संस्था अथवा एजंटांकडून या तक्रारीकडे दुर्लक्ष करण्यात आले. काही महिन्यांपूर्वी याच कंपनीच्या शेंगदाणा चिक्कीमध्ये एका ग्राहकाला प्लास्टिकचे तुकडे आढळून आले होते. त्याही वेळी संबंधितांच्याकडे तक्रार करण्यात आली होती, पण त्यामध्येही कोणतीही सुधारणा झाली नाही. या उद्योग समूहाने तयार केलेली ही शेंगदाणा चिक्की एजंटाद्वारे हातकणंगले तालुक्यातील अनेक ग्रामीण भागामध्ये दुकान, बेकरी, स्टॉल, बाजारमध्ये विक्रीस ठेवली जाते. मनुष्याच्या, विशेषतः लहान मुलांच्या जीवाशी खेळणाऱ्या या उद्योग समूहावर अन्न व औषध प्रशासन कारवाई करणार का, असा प्रश्न उपस्थित होत आहे.
श्रावण सोमवारमध्ये शेवटचा सोमवार असल्यामुळे उपवास होता. त्यावेळी यळगुड बेकरी येथील चिक्की या पदार्थ आम्ही उपवासासाठी घेतला होता. त्या चिक्कीमध्ये, शेंगदाणे चिक्कीमध्ये केस आढळून आलेले आहेत. त्यांच्या प्रतिनिधींनी सं संपर्क साधला तरी पण त्या प्रतिनिधींनी फॉलोअप घेतला नाही आणि उर्मट बोलण्याचे काम चालू आहे त्यांचे.